नवनाथ भानुदास पवार, माजी नगराध्यक्ष, Sangola नगर परिषद. गेली 40 वर्षे मी राजकारणात असून माझा हा व्यवसाय, सायकल व्यवसाय हा गेली 50 वर्षापासून मी शहरामध्ये करत आहे. आणि शहरामध्ये जे माझं महात्मा फुले चौकामध्ये अमोल सायकल कंपनी या नावानं फर्म चालू आहे, परंतु त्या ठिकाणी जागा अपुरी पडायला लागल्यामुळं दुसरी शाखा मी वाडेगाव नाक्याला काढलेली आहे. आणि उद्या 23/9/2025 मंगळवारी या दिवशी या दुकानचा उद्घाटन समारंभ.
उद्या दिनांक मंगळवार 23/9/2025 रोजी सायंकाळी 5 वाजता वाडेगाव नाका Sangola येथे भव्य असा अमोल सायकल कंपनीचा उद्घाटन समारंभ सोहळा होणार आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी माननीय जयकुमार भाऊ गोरे, ग्रामविकास तथा पालकमंत्री सोलापूर, माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी खासदार माढा व माननीय विजयकुमार देशमुख, माजी पालकमंत्री सोलापूर, माननीय शहाजी बापू पाटील, माजी आमदार Sangola, माननीय बाबासाहेब देशमुख, आमदार Sangola, माननीय सचिन पाटील, आमदार फलटण, माननीय दीपक आबा साळुंखे पाटील, माजी आमदार विधान परिषद, माननीय समाधानदादा आवताडे, पंढरपूर मंगळवेढा आमदार, माननीय प्रशांत परिचारक, माजी आमदार विधान परिषद, निपाणीच्या आमदार सो शशिकला जोल्ले, तसेच माननीय ॲडव्होकेट पृथ्वीराज भाऊ चव्हाण, लोकनियुक्त नगराध्यक्ष हे प्रमुख मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन माजी नगराध्यक्ष नवनाथ भाऊ पवार यांनी केलेले आहे.
कार्यक्रमाला तालुक्यातील सर्व आजी माजी पदाधिकारी सर्वांची नावं मी पत्रिकेमध्ये टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु अनेक नावं माझे सहकाऱ्यांची त्याच्यामध्ये पत्रिका अपूर्ण प्रोटोकॉलप्रमाणे राहून गेलेली आहेत. तरी मी त्यांच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्वांनी कार्यक्रमाला तालुक्यातील माझे आजी पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावं अशी विनंती करतो. आणि मी या ठिकाणी उद्याच्या कार्यक्रमाला यावं. नजर चुकीने कुणाला पत्रिका द्यायची राहून गेली असेल तर हे पत्रिका समजून आपण त्या ठिकाणी उपस्थिती राहावं व कार्यक्रमाची शोभा वाढावी अशी मी विनंती करत आहे.